बघा, तीस साईजचा ब्लाऊज आहे, तर ब्लाऊजवरती कटोरीची रुंदी ही पाच इंच होती, तर त्या ब्लाऊजवरच्या कटोरीसारखीच कटोरी आपल्याला शिवायची होती. तर पाच इंच कटोरीची रुंदी असेल तर टक्सपासून दोन्ही बाजूला इथं अडीच अडीच इंच घ्यायचं आहे. आता या ठिकाणून अडीच इंच असेल तर इथं आपल्याला जेव्हा आपण आपली हुकपट्टी किंवा आयपट्टी लावू तिथून आपल्याला अडीच इंच आपला एक मार्क करायचं आणि थोडंसं साईडला करायचं आहे, आपल्याला पट्टी स्टिचसाठी लागेल, नाहीतर मग आपली कटोरी ही कमी पडून जाते. तर पट्टीला स्टिच करण्यासाठी आपल्याला थोडासा शिल्लकचा भाग इथं ठेवायचा आहे. तर या ठिकाणी मोंड्याची रुंदी ही साडेतीन इंच कटिंग केलेली आहे, तर म्हणजे तयार रुंदी ही ब्लाऊजवरती अडीच इंच आहे, तर साडेतीन इंच मी इथं कटिंग केली होती. आता इथं स्टिच केलेलं आहे, तर आता तीन इंच बाकी आहे, तर अर्धा इंच आपलं इथं शिवण्यामध्ये जाईल बाही जोडण्यामध्ये. तर या ठिकाणी वरच्या बाजूला मोंड्या रुंदीजवळ कटोरीची रुंदी चार इंच, आता इथं पाच इंच होती तर इथं चार इंच येईल, तर तयार रुंदी ही कटोरीची चार इंच येणार आहे.